नमस्कार मित्रांनो, काळ्या खोकल्याचे कारणे व घरगुती उपाय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. अनेक व्यक्तींना हा काळा खोकला होत असतो, यामुळे खूप व्यक्ती बेजार होत असतात. मित्रांनो, या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपण काळ्या खोकल्याचे कारणे समजून घेऊया. काळ्या खोकल्याचा आजार जास्त करून लहान मुलांना होत असतो. या आजारात रोगी खोकता खोकता बेजार होतो, बरगड्यात खूप वेदना होतात, रोग्याला खोकता खोकता उलटीही होते. या आजारात खोकल्याची उबळ येते. एकदा खोकला आला की खूप वेळ थांबत नाही. हा साधारण खोकल्याप्रमाणे लगेच बरा होत नाही. चेहरा लाल पडतो. अधिक वेळ खोकत राहिल्याने कधी कधी तर श्वासही अडकतो, त्यामुळे रोग्याचा प्राणावर बेतू शकते. मित्रांनो, आता आपण यावरती उपाययोजना कोणकोणते करायचे आहेत घरगुती याबद्दलची माहिती जाणून घेऊया. पहिला उपाय आहे लसणाचा चार ते पाच थेंब रस काढून एक चमचा मधात मिसळ मिसळावा. हे मिश्रण दिवसातून तीन ते चार वेळा रोग्याला प्यायला द्यावे. असे केल्याने काळ्या खोकल्यात लाभ मिळतो. त्यानंतर दुसरा उपाय आहे काळी मिरी आणि तुळशीचे पाने समप्रमाणात घेऊन त्याच्या सुपारी एवढा गोळ्या कराव्यात. दिवसभर चार ते पाच चघळाव्यात. खोकला हळूहळू कमी होण्यास मदत होईल. त्यानंतर तिसरा उपाय आहे गरम दुधात आवळ्याचे चूर्ण आणि तूप मिसळावे आणि घोटघोट पिण्यासाठी द्यावे. याने पूर्णपणे काळा खोकला दूर होईल. मित्रांनो, अशाच घरगुती उपायासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा जर तुम्ही पूर्वी केला नसेल तर, आणि तुमच्या जास्तीत जास्त मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.